नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. मी तुम्हाला 33 छातीचा ड्रेस कटिंग दाखवते. हा ड्रेसची आपल्याला कट घ्यायचे नाही, तर आपल्याला याच्यामध्ये राऊंड शेप येणार आणि हा 4 फोल्डमध्ये कपडा आहे आणि सुईची बाजू वरून टाकली मी. आता उंची आहे 37, 37मध्ये आपल्याला 2 इंच मिक्स करायचे आहेत, 39 जवळजवळ उंची पुरत नाही तर मी हा तेवढी घेऊन टाकली. आता शोल्डर घ्यायचं आहे आपल्याला 7.5 इंच, कस्टमरचं शोल्डर आहे 15 इंच, तर त्याच्या निम्म घेतलंय मी 7.5 इंच. आणि आता गळा घ्यायचा आहे 3 इंचाचा. आता पाठीमागचा आणि समोरचा गळा मी एकच ठेवणार आहे, कमी जास्त काहीच ठेवणार नाही. 5चा, 5.5 किंवा 6चा गळा घ्या. गळ्याला आकार देऊन घेणार, गोलच ठेवणार मी गळा. गळ्याला लगेच आकार देऊन घेतलाय. आता वरती मी इथपासून एवढं 7.5 घेतलं तर थोडंसं खाली पण मी 7.5 वर घेते, म्हणजे आपल्याला वरची लाईन आखायला क्लिअर. आता छाती आहे 33 इंच, तर 33 मध्ये 3 इंच मिक्स करायचे आणि त्याचा आपला चौथा भाग काढायचा आहे. 33 मध्ये आपण 3 इंच केले तर 36 होते आणि आपला जवळजवळ चौथा भाग निघतोय 9 इंचाचा. तर 9 इंचामध्ये आपल्याला 1, 1.5 किंवा 2 इंच मिक्स करायचं आहे, ते आपले शिलाई मार्जिन एक्स्ट्रामध्ये. तुम्ही किती पण मिक्स करू शकता, ते तुमच्या ह्याच्यावर. आता मी 2 इंच मिक्स करते आणि अर्धा इंच मी मोंढ्यामध्ये शोल्डरपासून पाठीमागं घेतले आणि 1 इंच आणि 1.5 इंचावर मी एक खून करून घेतली आणि आकार देऊन घेणार मोंढ्याला. आता 4 फोल्डमध्ये कपडा आहे, आपल्याला शिवता कटिंग करताना व्यवस्थित कटिंग करायची. तर कंबर उंची आपल्याला घ्यायची 14 इंच आणि आता आपला तर काय कट येणारच नाही आहे. तर कंबर घेराचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. कंबर घेरा आहे 27, 27मध्ये आपल्याला 2 इंच मिक्स करायचे आहेत, म्हणजे 29, 29चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. चौथा भाग निघाला जवळजवळ 7.25 इंच. आता त्याच्यामध्ये आपल्याला 2च इंच मिक्स करायचं आहे, परत 7.25 निघलाय आणि त्याच्यामध्ये 2 इंच मिक्स करायचं आहे. आता वरून मी खाली घेतलंय आणि आता आपल्याला उंची ही पूर्ण घ्यायची. तर मी इथपासून 1 इंचावर मी वरती घेते आणि थोडासा गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आता इथपासून कमरेपासून खाली आपल्याला हा भाग जोडून घ्यायचा आहे, म्हणजे इथं गोल राऊंड हा येऊन जाणार.
फक्त आपल्याला फिटिंग इथपर्यंत करायची, नंतर आपल्याला शिलाईसाठी अशा पद्धतीने आपल्याला ह्या बाजूने शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला गोल शेप हा येऊन जातो. आता आपल्याला करायचे आहे कटिंग. तर कापड कुठंच मागं पुढं होता कामा नये याची काळजी घ्या. टाचन पिन लावली तरी पण चालते. अशा पद्धतीने आपली कटिंग झाली. आता नीट लक्षात घ्या, आपण हा 4 फोल्डमध्ये कपडा घेतलेला, तर आपल्याला दोन बाजूही उचलून घ्यायचे, कोणते पण आतमधले घ्या किंवा वरचे घ्या. तर ज्याच्यावर मी आखून घेतले मी तेच बाजूला घेते आणि त्याच्यावरच दाखवते समोरचा मोंढा कसा कट करायचा. अशा पद्धतीने जवळजवळ कटिंग ही पूर्ण झाली. फक्त समोरच्या मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा, बाकी आहे तसंच पूर्ण. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.